तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
सामाजिक कार्यकर्ते तुषार कांबळे व साबीर नदाफ यांच्या वतीनं सरकारी उर्दू प्राथमिक शाळेतील शिक्षक व विद्यार्थी सत्कार. बोरगाव येथील सरकारी उर्दू प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना चांगले शिक्षण देऊन चांगले पद व मोठमोठ्या उद्योगावर पोहोचलेले आहेत. वर्षभरात उर्दू शाळेत अनेक कार्यक्रम साजरे होतात. चालू वर्षाचे वार्षिक स्नेहसंमेलन सुद्धा मोठ्या उत्साहात साजरं करण्यात आलं. या स्नेहसंमेलन कार्यक्रमामध्ये सामाजिक, धार्मिक व इतर सर्व महापुरुषांचे आचार विचार यावर भर देऊन नृत्य, कला, महापुरुषांच्या विचारांचे भाषण, देशभक्तीपर गीत असे विविध सादरीकरण केलं. हा कार्यक्रम यशस्वी होण्यापाठीमागे शाळेतील सर्व शिक्षकांचा मोलाचा वाटा असतो. या सर्व गोष्टीची दखल घेऊन बोरगाव येथील सामाजिक कार्यकर्ते तुषार कांबळे व ग्रेट जनता हॉटेलचे मालक साबीर नदाफ यांनी उर्दू शाळेतील सर्व शिक्षकांचे सत्कार करून त्यांच्या पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. या सत्कार कार्यक्रमाप्रसंगी सरकारी प्राथमिक मराठी शाळेचे मुख्याध्यापक पकाले सर, माने सर व कन्नड शाळेचे दैहिक शिक्षक शितोळे सर व उर्दू शाळेचे सर्व शिक्षक, मुख्याध्यापक, एस डी एम सीचे अध्यक्ष शिराज मोमीन, मोहम्मद अली मोमीन, उत्कर्ष लठ्ठे, अमर कांबळे, अमित गजरे उपस्थित होते. यावेळी उर्दू शाळेचे मुख्याध्यापक इब्राहिम मुल्ला व मराठी शाळेचे मुख्याध्यापक पकाले सर यांनी मनोगत व्यक्त केलं. स्वागत माने सर यांनी केलं तर आभार शिराज मोमीन यांनी केले. एन न्यूजसाठी बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे.
या सगळ्या शाळेंचं ते तुषार कांबळे, आमच्या गावातील बोरगाव गावातील सामाजिक कार्यकर्ते तुषार कांबळे यांनी ह्या स्टाफचं म्हणजे फक्त मुलांचं कौतुक मुलांचं कौतुक तर आहेच, त्यांनी प्रत्येक सादरीकरण केले त्यांचं कौतुक आहेच, परंतु प्रत्येक मुलीला नंबर येऊ दे किंवा तो सांस्कृतिक कार्यक्रम हजर करू दे, प्रेझेंट करू दे, काय पण असू दे, त्याच्या खरा हात कुणाचा असतो, खरं श्रेय कुणाचं असतं? शिक्षकांचं. त्या मुलग्याला त्या स्टेजपर्यंत नेणं किंवा त्याला स्टेज उपलब्ध करून देणं, त्याला व्यासपीठ उपलब्ध करून देणं हे खऱ्या अर्थानं काम कुणाचं असतं? शिक्षकांचं, मुख्याध्यापकांचं. मुख्याध्यापकांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षकांनी अहोरात्र मेहनत केली. गॅदरिंग म्हणजे काय जोक नव्हे. लहान लहान मुलं असतात, त्यांच्याकडून जवळजवळ पंधरा पंधरा वीस वीस दिवस ते आयटम बसवून घ्यावे लागतात. त्यावेळेला कुठे तर ते स्टेजवर जात आहे, तुमच्या प्रेक्षकांसमोर किंवा पॅरेंट्सच्या समोर ते येते, म्हणजे त्याला थोडं कष्ट लागत नाही, फार कष्ट करावं लागतं गॅदरिंगला. ट्रिप सहजासहजी होऊन जाते, ट्रिपला पैसे गोळा करणे, स्पॉट ठरवले, जाऊन येणे झालं. मात्र गॅदरिंग ही एक गोष्ट अशी आहे, शिकवण्यापेक्षा त्याला जास्त त्रास होतो. ते खरोखरच मुल्ला सरांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या स्टाफनं खरोखर
ಕಾರ್ಯಕರ್ತರಾದ ತುಷಾರ್ ಕಾಂಬ್ಳೆ ಅವರೇ, ಅವರ ಸಂಗಡಿಗರೇ, ತಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರಗಳು. ಈಗಾಗಲೇ ನೀವು ಯು ಬಿ ಎಸ್ದವರ ಭಾಳ ಒಳ್ಳೆಯ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಒಂದು ಇದು ಗ್ಯಾದರಿಂಗನ್ನು ನೀವು ಏರ್ಪಡಿಸಿ.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.